आपण या निमित्ताने या घरांसाठी 1,20,000 रुपये थेट देतो, नरेगाच्या माध्यमातून 28,000 रुपये देतो, पुन्हा प्रत्येक घराला शौचालयाकरता 12,000 रुपये देतो. असे या ठिकाणी आपण जवळपास 1,60,000 रुपये या माध्यमातून आपण देतो. पण मध्यंतरीच्या काळामध्ये आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार, मी आणि ग्रामविकास मंत्री आम्ही एकत्रित बसलो होतो आणि आम्हाला असं वाटलं की आता याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही 50,000 रुपये अनुदानात वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता प्रत्येकाला 2 लाख रुपयाच्या वर या ठिकाणी घर बांधणी करता हे पैसे मिळणार आहेत. आणि यासोबत एक अजून निर्णय आम्ही केलेला आहे की तुम्हाला जसं मोफत घर मिळालं पाहिजे तसं त्या घरामध्ये मोफत वीज देखील मिळाली पाहिजे. आणि म्हणून 20 लाख लाभार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी सोलरचं अनुदान देणार आहोत आणि सोलर त्या ठिकाणी फिट करून जन्मभराकरता तुम्हाला मोफत वीज ही या ठिकाणी मिळणार आहे. कारण मोदीजींच्या ठाई केवळ समाजातला गरीब, शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार हा त्यांच्या पहिल्या रांगेमध्ये बसतो. आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, हा जो शेवटचा माणूस आहे त्याची पहिले चिंता करा, त्याला घर द्या, त्याला शौचालय द्या, त्याला या ठिकाणी मोफत वीज द्या. आणि म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही हातामध्ये घेतलेला आहे.
जय शिवराय भावांनो. भावांनो, तुमच्यासाठी सगळ्यात मोठी अपडेट आहे. तुम्हाला घरकुलमध्ये लाभ कसं मिळेल व घरकुलमध्ये 2,10,000 रुपयापर्यंत लाभ तुम्ही कसं मिळवू शकता. मित्रांनो, बघू शकता, 1,20,000 रुपये मिळतात, पण पूर्ण घर बांधण्यासाठी आपले लाडके मुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहे की 2,10,000 रुपये मिळतात, पण आपल्याला अजूनपर्यंत कसे मिळतात या पैसे अशी माहिती नाही आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा टप्पा अंतर्गत महाराष्ट्रातील 19,66,767 घरांसाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तरी देखील मित्रांनो, भरपूर लोकांचे अजून घरकुल आलेले नाही व त्यांना हे सुद्धा माहिती नाही आहे की 2,10,000 रुपये कशा पद्धतीने आपण मिळवू शकतात. तर ह्या व्हिडिओमध्ये तशा पद्धतीने तुम्हाला सांगितण्यात आलेले आहे की जे कार्य तुम्ही कराल तशा पद्धतीने तुम्हाला 2,10,000 रुपयेपर्यंत घर बांधण्यासाठी निधी मिळेल, तेव्हा तुमचं काम पूर्ण होईल. मित्रांनो, व्हिडिओ व्यवस्थित पहा, त्याच्यानंतर तुम्हाला सगळी माहिती एक एक करून या व्हिडिओ सांगितलेली आहे. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुढे पाहूया.
तर बघा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 केंद्र पुरस्कृत योजना. मित्रांनो बघू शकता, केंद्र सरकारचा हिस्सा 60% व राज्य सरकारचा हिस्सा 40%. म्हणजे केंद्र सरकार घरकुलसाठी 72,000 देते व राज्य सरकार त्याच घरकुलमध्ये 48,000 रुपये ॲड करते. तसे आपले 1,20,000 रुपये होतात. सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण 2019च्या आधारावर कायमस्वरूपी प्रतीक्षा यादी PWL व आवास प्लस सर्वेक्षण आधारे प्राधान्यक्रम यादी आवास प्लस घरकुल क्षेत्रफळ किमान 269 असायला हवे, तेव्हाच आपल्याला घरकुलचे 1,20,000 रुपये मिळतात. आता मित्रांनो, घरकुलचे 1,20,000 रुपये मिळतात व आताच नवीन अपडेट आलेली आहे, ती अपडेट आपल्याला वाढीव निधीबाबत आहे. आता चला तर वाढीव निधी किती आहे ते जाणून घेऊया. वाढीव निधी
चालू केलं तेव्हा अडचण येणार.
100% घर पूर्ण करण्याचं तुम्ही लक्ष ठेवलंय, मात्र एक ओरड येते, लोकांची तक्रार येते की जो निधी आहे गेल्या 7 वर्षात घरकुलसाठी असणाऱ्या निधीमध्ये वाढ झालेली नाही, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, नगरपालिकेचा विचार केला तर तिथं निधी जास्त आहे, मात्र ग्रामपंचायतचा विचार केला तर जवळपास लाख रुपयाचा त्याच्यामध्ये तफावत आहे. तसं बघायला गेलं तर खर्चाची मर्यादा दोन्हीकडे तितका फरक पडत नाही, तर याबाबत काय भूमिका असेल?
आपण बघितलं असेल की आपण म्हणता ते तथ्य होतं, आता नाही आहे. कालच मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केलेली आहे की 2,10,000 रुपये पर घर आपण देणार आहोत. 50,000 रुपयाचं अनुदान वाढवून देण्याचं काम आता मुख्यमंत्री महोदयांनी कालच्याच बैठकीमध्ये, कालच्या कार्यक्रमामध्ये जाहीर पण केलेलं आहे. येणाऱ्या बजेटमध्ये त्याची घोषणा पण होईल. त्यामुळं आता घराच्या किमतीमध्ये ग्रामीण भागामध्ये पण आता वाढ होते. तो बोजा राज्य सरकारने स्वीकारलेला आहे. आदरणीय Devendra fadnavis साहेबांनी त्या संदर्भात जे आश्वासन दिलं होतं त्या पूर्तीच्या दिशेने आम्ही चाललोय. त्यामुळं आपण जो म्हणता तो वास्तव आहे की तो जो डिफरन्स होता नागरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये तो डिफरन्स होता. काही अंशी ग्रामीण भागामध्ये काही गोष्टी स्वस्त होतात, नागरी भागामध्ये महाग होतात, पण तो डिफरन्स एवढा मोठा होता की तो जाणवण्याइतपत होता. तो आता डिफरन्स आता काढलेला आहे आणि बऱ्यापैकी मॅच होईल. 30-40 हजार रुपयाचा फरक पडेल, नाही तर जवळजवळ मॅच होईल अशी परिस्थिती.
साहेब.
मित्रांनो, घरकुल अनुदानासोबत इतर शासकीय योजनांचाही अनुदान तुम्ही घरकुल योजनेसाठी वापरू शकता. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून रोजगार म्हणजेच मनरेगाच्या मार्फत तुम्हाला 28,000 रुपये मिळतात. मित्रांनो, खोदकाम सुरू झाल्यावर 28 दिवसाच्या 24 दिवसाच्या आत वीट बांधकाम पूर्ण झाल्यावर 28 दिवसाच्या छते, पत्रे, स्लॅब इत्यादी सह पूर्ण केल्यावर 10 दिवसात घरकुल पूर्ण केल्यावर मित्रांनो, या टप्प्यावाईज जर तुमचं घरकुल पूर्ण झालं तर तुम्हाला 28,000 रुपये मनरेगामार्फत मिळतात. आता मनरेगा हे आहे तरी काय? तर मित्रांनो, बहुतांश लोकांना माहिती नाही की आपल्या गावामध्ये आपण रोजगार हमीत असतो, तर तुम्ही ऑनलाईन मनरेगामध्ये जाऊन तुमचा कार्ड डाउनलोड करू शकता व यासाठी ग्रामसेवककडे अर्ज करू शकता. आता त्याच अनुदानासोबत आता घरकुल अनुदानासोबत शासकीय योजनांचा अनुदानामध्ये आपल्याला शौचालय बांधकामासाठी स्वच्छ भारत मिशन मार्फत 12,000 रुपये अतिरिक्त अर्थसहाय्य मिळतं. यापूर्वी लाभ न घेतलेल्या लाभार्थ्यांसाठी ही योजनात बसण्याची शक्यता आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर घरकुल बांधकाम सुरू झाल्यानंतरच तुम्ही काम दाखवण्याच्या वेळेला अतिरिक्त 12,000साठी ग्रामसेवककडे अर्ज करू शकता व त्यांना तुमची संडास दाखवून तुम्ही 12,000 रुपये योजना PM योजनेचे पैसे येतात तेव्हाच अप्लाय करून ह्या योजनेचेही पैसे त्याच वेळेला एकत्र तुमच्या अकाउंटमध्ये पाडू शकता. म्हणून मित्रांनो, या योजनेकडे तुम्ही बारीक सारीक लक्ष द्या. सगळ्या झाल्यानंतर काम सुरू होताच या गोष्टीं लक्ष घेऊन मनरेगा व संडासासाठी तुम्ही निधीसाठी अर्ज करून घ्या. तसेच मित्रांनो, 50,000 वाढीव निधी झालेली आहे. असे मिळून 2,10,000 रुपये निधी तुम्हाला देण्यात येणार आहे. 2,10,000 रुपये निधीमध्ये तुम्हाला पूर्ण घर बांधायचं आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढे पहा. घरकुल बांधकाम पूर्ण झाल्यानंतर इतर शासकीय योजनांचा लाभ म्हणजे तुम्हाला गॅस नसेल तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनामार्फत तुम्ही गॅस जोडणी करू शकता. जलजीवन मिशनमधून नळाचे नळ तुम्ही घरासाठी घेऊ शकता. तसेच राष्ट्रीय ग्रामीण जीवनज्योती अभियानामधून उपजीविकेचे साधनं मिळवू शकता. सौभाग्य योजनेमधून विद्युत जोडणी मिळवू शकता. तसे बांधकाम नोंदणी झाली असेल तर त्यामार्फत तुम्हाला भांडे कुंडे सुद्धा मिळू शकतात व तुम्हाला आता मोफत वीजसुद्धा मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर घर पूर्ण झाल्यानंतर आपले महाराष्ट्राचे लाडके मंत्री आपल्याला सोलर पॅनल बसवून देणार आहे. त्यामार्फत आपल्याला कायमस्वरूपी वीज माफ होणार आहे. मित्रांनो, घरकुलबाबत काही अडचण असेल तर राज्य सरकारने एक हेल्पलाईन नंबर जारी केला आहे. हा आहे तो हेल्पलाईन नंबर तुमच्या स्क्रीनवर. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अशा नवनवीन माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. धन्यवाद.